नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण अगदी गावरान चवीची katachi aamti बनवणार आहोत. katachi aamti ही पुरणपोळीसाठी जे आपण पुरण शिजवतो चणा डाळीचे, त्या चणा डाळीपासून katachi aamti केली जाते आणि भन्नाट चवीची अप्रतिम अशी तर्रीवाली katachi aamti इथे आपली तयार आहे. ही पुरणपोळीसोबत खाण्यात येते, तसेच आपण भाताबरोबर देखील खाऊ शकतो. चला तर मग recipe ला सुरुवात करूया.
आता आमटीसाठी आपण सुके खोबरे चांगले लालसर भाजून घेऊया. इथे मी पन्नास ग्रामच्या आसपास खोबरं घेतलं आहे. खोबरे चांगले भाजले की दोन पातळ स्लाइसमध्ये चिरलेले कांदे आपण भाजून घेणार आहोत.
कांदा लवकर भाजण्यासाठी आपल्याला कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कांदा हा आपल्याला अगदी लालसर भाजून घ्यायचा आहे. इथे आमटीसाठी जो मसाला आपण तयार करणार आहोत, इथे कांदा खोबरं अगदी लालसर भाजून घ्यायचं आहे. लालसर भाजून घेतल्यामुळे तरीला खूप छान रंग येतो. आता कांद्याचा थोडा रंग बदलला आहे, त्यानंतर आपण इथे दहा ते बारा लसणाच्या कळ्या टाकणार आहोत. लसूणला देखील हलके डाग आल्यानंतर आपण आता भाजून घेतलेलं खोबरं आहे ते सुद्धा यामध्ये मिक्स करूया. त्यानंतर अगदी मूठभर कोथिंबीर यामध्ये मिक्स करून आपल्याला हा मसाला पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित हे सर्व कोथिंबीर, लसूण, कांदा, खोबरं मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आमटीसाठीचा हा मसाला आपला तयार आहे. तो आता आपण एका डिशमध्ये काढून पंख्याखाली थंड करून घेणार आहोत. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता, इथे मी छान मऊसूत अगदी पेस्ट तयार करून घेतली आहे.
दोन चमचे पाणी टाकूनच मी हे वाटण तयार केलं आहे. इथे गॅसवर टोप ठेवूया. टोपामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकूया. तेल गरम झाल्यावर आच मंद करून त्यामध्ये एक चमचा काश्मीरी चिली पावडर टाकूया. त्यानंतर आपण यामध्ये वाटलेला मसाला टाकूया आणि छान तेलात परतून घेऊया.
काश्मीरी चिली पावडर टाकल्यामुळे या आमटीला खूप छान रंग येतो, तर्री येते.
तेल सुटल्यानंतर त्यामध्ये एक चमचा काश्मीरी चिली पावडर, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, दीड चमचा धना पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण चणा डाळ बाजूला काढून ठेवली होती ती यामध्ये टाकून परतूया.
डाळीचे पाणी होते ते पण आपण यामध्ये टाकूया. आमटी आपल्याला किती पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल हे बघून आपण यामध्ये पाणी ॲड करायचे. मला ही आमटी पातळ हवी आहे म्हणून मी सर्व डाळीचे पाणी घेतले आहे.
चणा डाळीची आमटी असल्यामुळे या आमटीला नंतर दाटसरपणा येतो, त्यामुळे अगोदर जर तुम्ही पाणी कमी टाकलं तर ही आमटी जास्त घट्ट होऊ शकते. आता या आमटीमध्ये चवीपुरतं मीठ आणि एक चमचा इथे मी गरम मसाला टाकला आहे. त्यानंतर अगदी सुपारी एवढा गूळ टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे ती वरून टाकूया आणि ही आमटी छान ढवळून घेऊया. अगदी थोडासा गूळ टाकल्यामुळे आमटीला खूप छान चव येते किंवा तुम्ही तुमच्याजवळ जे पुरण असेल त्यातलं थोडंसं पुरण देखील टाकू शकता. इथे आपली तर्रीवाली गावरान चवीची katachi aamti तयार आहे. चला तर मग तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.